नमस्कार, आपण पाहत आहात MaharashtraViralNewsChannel. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड येथे त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी.
रमाई जयंतीनिमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करत तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन रमा माता महिला मंडळाकडून सत्कार करण्यात आला.
रमाई झिजल्या म्हणून तेजस्वी सूर्य तुम्हा आम्हाला भेटलाय हे निश्चितपणे सांगावं वाटतं. जर रमाई झिजल्या नसत्या, सिंधुताई सपकाळ यांनी खूप सुंदर वर्णन केलं आहे रमाई माताचं की बाबासाहेबांचं नाव आपण घेतो, बाबासाहेबांचं मोठेपण सगळ्या जगात.
तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज आपण इथे त्यांची जयंती साजरी करतो अशी आपली सर्वांची माता रमाई. खरं तर मला काहीच बोलायचं नव्हतं, मी मोठ्या दुविधेत आहे, पण तरीही जाता जाता एवढंच म्हणेल की आपण भीमराव आंबेडकरांना जवळून बघतो, त्यांना वाचतो, बोलतो, लिहितो, त्यांचा विचार मनात असतो. जितकं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो, ऐकतो, फार कमी आपण रमाईबद्दलही बोलतो. रमाई अजून उमजलीच नाही आहे. तिला उमजवण्यासाठी तिलाच वाचावं लागतं आणि तिला वाचल्यानंतरच भीम कळतो. भीम वाचल्यावर रमाई नाही कळत, कारण भीमाच्या पाठीमागे भक्कमपणे उभी होती ती रमाई. मी माझ्या शब्दांमध्ये इतकंच म्हणेन की उगवता सूर्य ती रमाई, मावळणारा सूर्याची किरण ती रमाई, कोकिळेची मंजूळ गाणी ती रमाई, निसर्गाचं सानिध्यच सौंदर्य ती रमाई तुमच्या आज प्रत्येकीत मला दिसते आहे ती रमाई. आणि त्या रमाईच्या या जयंतीला तुम्ही सर्वजण रमाई सारख्याच उठून दिसत आहेत. प्रथमतः तुम्हाला रमाई जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि रमाई म्हणता म्हणता.
या महिला मंडळांसाठी जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे, कारण एवढं सुंदर आयोजन, एवढं सुंदर नियोजन आणि एवढा सुंदर कार्यक्रम यांनी घडवून आणलाय. खरंच महिलांच्या मनात जर आलं तर महिला काहीही करू शकतात. या रमा माता महिला मंडळांनी आज खरं तर दाखवून दिलेलं आहे आपल्याला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे आम्हा महिलांचे अस्तित्व तयार झाले, ज्यांनी शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली असे ज्ञानाचा सागर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. देव दगडात नाही तर देव माणसात आहे हे ठणकावून आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून सांगणारे विज्ञानवादी संत संत गाडगे बाबा, त्यागाची मूर्ती माता रमाई, माता भीमाई. आज जे आपण इथं आहोत, आज जे आपलं महिलांचं अस्तित्व निर्माण झालेलं आहे ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झालेलं आहे. आज जर आपण लेखणीच्या याच्यावर जर आपण जग जिंकत असू तर ते आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळे जग जिंकत आहोत. आणि ही जिंकण्याची संधी जर कोणी दिली असेल तर ती माता रमाईने दिलेली आहे. म्हणून आपल्याला माता रमाई आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक जण म्हणते की डॉक्टर केली असते त्यांनी जर मला जग काय म्हणतात हे जर त्यांच्या त्यांच्या मनात जरी आलं असतं, पण त्यांनी हे सगळं न्यूनगंड बाजूला ठेवलं आणि स्वतः परिवर्तन कसं घडवायचे त्यांनी ठरवलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बॅरिस्टर झाले आणि एक मोठं संविधान त्यांनी आपल्या हातात दिलं आणि त्या संविधानावर आज आपलं सगळं भारत देश चालतो आहे. आज संविधान आहे म्हणून आपण सगळे जिवंत आहोत आणि संविधान आहे म्हणून आज आपण एक आत्मसन्मानाने जगतो. मागे सगळं म्हणजे सगळं कोण आहे, पडद्याच्या मागची नायिका जर कोणी असेल संविधानाच्या तर ती माझी रमा माता आहे. खरं तर माहिती का, जेव्हा रमा माता, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षण घेत होते आणि रमा माता जेव्हा आपल्या गावी ज्या इकडे राहत होत्या तेव्हा माहिती आहे का, काही जणांनी त्यांची परिस्थिती बघून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
म्हणून रमाईने तुमच्या आमच्यासाठी नाही, इथं बसलेल्या मान्यवरांसाठी नाही, रमाईने केलेलं सगळं जे आहे ते देशासाठी केलेलं आहे, देशासाठी. आणि म्हणून हे शक्तिशाली राष्ट्र, सुखसंपन्न राष्ट्र जे आज उदयास येणार आहे, त्याच्या निर्मितीच्या मुळांशी ज्या ज्या महापुरुषांच्या त्यागाची, ज्या ज्या महापुरुषांच्या क्रांतीच्या विचारांची आपल्याला ठिणगी पडलेली दिसते.
लेखक सुधाकरराव लोमटे सर लिखित सुवर्णयुगाचा निर्माता सम्राट अशोक आणि बुद्ध मार्गावरील प्रवासी युआन च्वांग या दोन पुस्तकांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. उत्कृष्ट पत्रकार म्हणून सिद्धार्थ दिवेकर यांचा रमामाता महिला मंडळाच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.